Smita Patil, दुसरं उत्तरच असू शकत नाही. स्मिता पाटील यांच्याकडे बघून मला कदाचित वाटलं असेल की मी पण जेव्हा सिनेमात काम करेन तेव्हा मला असं काहीतरी करायचं आहे. And that thought, that one thought, maybe मी 7वी 8वीत असेल तेव्हा तो थॉट आला होता आणि मे बी तो थॉट इथपर्यंत घेऊन आला मला.
निश्चितच स्मिता पाटील म्हटल्यानंतर खरंच एक छान नाव आणि एक्सपिरियन्स पण आपल्याला आठवतो त्यांच्याबद्दलचा. पण मला विचारायला आवडेल की तू जसं मगाशी म्हटलीस की आईमुळं मी डान्स करायला लागले, आईमुळं मी इतके ऍक्टिव्ह झाले, तर आता तुझं हे सगळं यश बघताना आईला काय वाटतं?
अरे निवांत आहे ती, मस्त. ती माझं करिअर सुरू झाल्यानंतर अनेक वर्ष माझ्यासोबत होती, यायची शूटवर. पण एक 4-5 वर्षांपूर्वी शी वॉज लाईक, नाही आता तू सेटल झाली आहेस, आता तू तुझी काळजी घेऊ शकतेस. बट जेव्हा कधी माझा परफॉर्मन्स असतो ना, ती एक्साइटमेंटमध्ये सगळं बंद करा टीव्हीवर, मला तिचा परफॉर्मन्स बघू दे. So she is my true admirer, she is my true fan, she is my true critic. So खूप मोठा सपोर्ट आहे आईचा ह्याच्यात.